नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. ठरलं तर मग मालिकेत मोठा ट्विस्ट, तुरुंगाबाहेर नक्कीच राडा होणार. आजच्या स्टार मालिकेच्या भागात प्रिया तुरुंगातून बाहेर येण्यासाठी आजारपणाचं नाटक करते. सायली अस्मिता आणि प्रतापच्या वर्तनावर संशय व्यक्त करते, तर अश्विन प्रियाची काळजी घेतो. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सायली सतत अस्मिता आणि प्रतापचं वागणं संशयपद वाट असल्याचं प्रतिमाला सांगते. तेव्हा प्रतिमा वेळ सांभाळण्याचा प्रयत्न करते, मात्र सायलीला ते पटत नाही. त्यात अर्जुन जाऊन बोलतो की मला अजून नाटक करता येणार नाही, मला माझ्या बायकोच्या डोळ्यात पाणी आलेलं आवडणार नाही. परंतु या नाटकामुळे सायली मम्मा एकत्र येणार असेल तर मी हे आपल्याला करावं लागेल अशी समजूत घालते. तर दुसरीकडे प्रिया तुरुंगातून बाहेर येण्यासाठी नाटक करताना दाखवण्यात आलं. ती आजारपणाचं नाटक करून तुरुंगातून बाहेर येते. रुग्णालयात सुद्धा ती अश्विनीला फसवत असते. अश्विनीला प्रियाची प्रचंड काळजी वाटते. प्रिया अश्विनीला म्हणते, साक्षीच्या वडिलांनी तिच्यासाठी किती पैसे देऊन वकील आणला, पण माझ्यासाठी कोणीच तयार नाहीये. मला पुन्हा आता जेलमध्ये जावं लागणार. त्याचं अश्विनीला प्रचंड वाईट वाटतं, पण मनातल्या मनात प्रिया अश्विनीला मूर्ख ठरवत असते. साक्षीला महिपतीला फोन करून सांगते की हुशारीने प्रिया जेलमधून बाहेर आली, तिने अन्न पाणी सोडलं होतं. मग तिचा बीपी लो झाला आणि ती चक्कर येऊन पडली. तिला आता हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. ती पुन्हा काहीतरी कारणाने तिथून सुटण्याचा प्रयत्न करणार. मला इथून बाहेर पडायचं आहे. दरम्यान महिपत तिला धीर देत समजवतो. पुन्हा भेटूया नवीन भागासोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.